आता आपण ऐकणार आहात लेखक अभिजीत पेंढारकर लिखित कथा इंटिमेट. वाचक Aniket Khadye. वाव, आज एवढ्या लवकर? राकेशला असं अचानक दारात बघून आर्याला अतिशय आनंद झाला होता. Yes babes, just for you, तो म्हणाला आणि त्यानं दार ढकलून सरळ तिला मिठी मारून वर उचलून घेतलं. इश्श, काय हे शोभतं का इकडच्या स्वारीला असं वागणं? काय हे, सासूबाई बघतील ना, दार उघडंय, शेजारी काय म्हणतील, मला बाई लाज वाटते, यापैकी काहीच डायलॉग मारणार नाहीयेस का तू? त्यानं तिला चिडवत विचारलं. आत्तापर्यंत कधी लाजले का? मग आज कशाला लाजेन? आर्या डोळा मारत म्हणाली आणि राकेशला हसू आलं. त्यानं तिच्या कमरेभोवतीची पकड आणखी घट्ट केली आणि तिला तसंच उचलून तो बेडरूमकडे जायला लागला. बघ हं, झेपणार आहे ना मी, नाहीतर पाडशील मध्येच. तिनं त्याची खोडी काढली. मध्येच पाडणार नाही आणि मध्येच सोडणारही नाही, त्यानंही तिच्या गालावर किस करत सांगितलं. मला वाटलं तू काही मेसेज बघितला नसणार माझा, तू येणारच नाहीस. असं कसं? लाईन क्लिअर आहे, चिंकू झोपलाय, लवकर ये, असा किती स्पेसिफिक मेसेज पाठवला होतास तू. मी थरच्या वाळवंटात असतो ना तरी पळत आलो असतो. तिला अलगदपणे बेडवर ठेवत राकेश म्हणाला. राकेश आणि आर्या एकमेकांच्या प्रेमात आकंठ बुडालेलं जोडपं होतं. लग्नाआधी 6-7 वर्ष त्यांचं अफेअर सुरू होतं. कॉलेजच्या शेवटच्या वर्षात एकमेकांची ओळख झालेली. त्यानंतर दोघं आपापल्या career
Sample complete. Ready to continue?